नवापूरमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे भव्य कार्यक्रम. नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे संविधान दिन अत्यंत शिस्तबद्ध व भव्य पद्धतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पणाने करण्यात आली. त्यानंतर बुद्धवंदना, संविधान पूजन आणि संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाला नवापूर शहरातील राजकीय, सामाजिक चळवळीतील मान्यवरांसह शासकीय व निमशासकीय कर्मचारी तसंच निवृत्त अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये नरेंद्र नगराळे, राष्ट्रवादी अजित पवार गट नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव, मनोहर नगराळे, महेंद्र नगराळे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, मिलिंद निकम, नानाभाऊ साळवे, प्रदीप नगराळे, कैलास सिरसाट, बौद्धाचार्य संतोष सिरसाट, महेंद्र सोनवणे, रवींद्र महिरे, महेंद्रजी महिरे, भालचंद्र गावित, सीतारामजी साळवे, संजय साळवे, छोटू अहिरे, राजू गावित, दिलीप गावित, हेमंत नगराळे, प्रकाश मोरे, अजय गावित, गुड्डू साळवे, आकाश साळवे, अर्जुन सावरे, बबलू पवार, सागर सोळंके, मार्शल नगराळे, गौरव नगराळे, राज लाडे, दशरथ नगराळे, मनोज जाधव, वामन अहिरे, विपुल पवार व सतीश पवारचा समावेश होता. कार्यक्रमादरम्यान भारतीय संविधान निर्मितीच्या महान कार्याची जाणीव करून देत लोकशाही मूल्यांप्रती आदर व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बौद्धाचार्य दिलीप दिवरे यांनी बुद्धवंदना घेऊन केली. त्यानंतर उपस्थित सर्वांनी हात पुढे करून संविधान उद्देशिका वाचन केले. शेवटी कार्यक्रमाची सांगता सुसंस्कृत आणि शिस्तबद्ध वातावरणात करण्यात आली.
Sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. आदर्श लिखित स्वरूपातलं महान असं संविधान हे भारताला दिलं. बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिल्यानंतर पहिली प्रतिक्रिया दिली. बाबासाहेबांचं वाक्य आहे, पत्रकारांनी विचारलं की साहेब, तुम्हाला काही प्रतिक्रिया द्यायच्या आहेत? बाबासाहेब म्हणतात की आज मी खूप आनंदित आहे, आज मला खूप आनंद आहे की मी आयुष्य माझ्या पणाला लावून हे माझ्या SC, ST, OBC सर्व बांधवांना मी कवच कुंडल दिलं आहे संविधानाच्या रूपाने. आणि माझी झोपडीतली माझी आई बहीण त्या बाळाची जो दोरी हलवताना ती उद्याचं स्वप्न पाहिल की माझा हा झोपलेला बाळ, झोपडीतला बाळ हा या देशाचा आमदार होईल, खासदार होईल, नामदार होईल, देशाचा पंतप्रधान होईल. एवढं मी महान संविधान या देशाला बहाल केलेलं आहे. मी किती कष्टाने हे संविधान लिहिलेलं आहे, हे किती महान आहे, पण अंमलबजावणी करणारे जर शासनकर्ते लोकच महान असतील, चांगल्या प्रकारे संविधानाचा अंमलबजावणी होत असेल तर निश्चित या संविधानाचा उपयोग चांगला होईल. आणि अंमलबजावणी करणारे लोक जर चुकीच्या दिशेने जात असतील तर या संविधानाला सुद्धा तेवढा अर्थ उरणार नाही. म्हणून बाबासाहेबांनी या ड्राफ्टिंग कमिटीच्या माध्यमातून 395 कलम, 22 विभाग आणि परिशिष्ट, 18 परिशिष्ट या विभागामध्ये आपली जी राज्यघटना दिलेली आहे, जी साऱ्या जगाला वंदनीय आहे. मग त्याच्यामध्ये समतेचा अधिकार असेल, त्याच्यामध्ये मतदानाचा अधिकार असेल, त्याच्यामध्ये धम्मस्वातंत्र्याचा अधिकार असेल, त्या ठिकाणी बाबासाहेबांनी वेगवेगळे अधिकार आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. आपण फक्त अधिकारांच्या बाबतीत आपण हक्क गाजवतो, हक्काच्या बाबतीत, पण आपण त्याबरोबरच कर्तव्याची सुद्धा जाण आपण ठेवली पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी आजच्या दिवशी, आपण बाबासाहेबांची लेकरं आहेत, महामानवांची लेकरं आहेत, हे संविधान आपल्याला या संविधानाचं कसं रक्षण करता येईल आणि संविधान चांगल्या प्रकारे कशी अंमलबजावणी होईल हे आपण आजच्या दिवशी संकल्प करूया. आणि यानंतर